सर्व तयारी चालू आहे आणि आता आपण याच्यामध्ये मटकी टाकणार आहोत. साहेब, तुमच्या गावावरनं नेरे उमरोलीवरनं मग इकडे खारघरला येण्याचा कसा काय विचार केला? जमीन वगैरे विकली काय तुम्ही? पर्यंत आपली मिसलची तयारी होते, म्हणजे ऑलमोस्ट झालेली आहे. साडेसहा वाजता आपला मित्र आलेला आहे Misal खायला. आपली पण Misal आलेली आहे, एकदम जबरदस्त. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. सकाळी सकाळी साडेपाच वाजता उठून आलोय आपण सेक्टर बारामध्ये, Kharghar सेक्टर बारामध्ये. इकडे आपले उमरोली गावचे सुनील माली साहेब आहेत, त्यांचाच एक Misal सेंटर आहे, श्री समर्थ Misal वडापाव सेंटर, त्यालाच भेट द्यायला. या व्हिडिओमध्ये आपले सुनील साहेब आहे जे नेरे उमरवलीवरनं आपल्या खारघरमध्ये त्यांनी कसा सेटअप केला मिसलचा, ती सर्व त्यांची संघर्षाची स्टोरी आपण ऐकणार आहोत. आज एकदम वेल सेटल आहेत. किती वर्ष झाली तरी तुम्हाला इथं? अठरा वर्ष खारघरमध्ये. अठरा वर्षांचा त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. आणि आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी भरपूर सारे त्यांचे जे मित्र आहेत, म्हणजे एक परिवार झालेला आहे, जे सकाळी सकाळी वडापाव, Misal pav, भजीपाव जे सर्व खाण्याला येतात, तेही आपण सर्व दाखवणार आहोत. पण सुरुवात कशी होते श्री समर्थ Misal वडापाव सेंटरमध्ये, म्हणजे तयारी कशी होते या सर्व लोकांना Misal देण्याची, ते पण आपण सकाळी सकाळी बघणार आहोत. सुनील माली सर आहेत तिथे. नमस्कार आणि धन्यवाद आपल्याला एक संधी देण्यासाठी. हां, तुमचा Misal pav जो सेंटर आहे तो एक्सप्लोर करण्या देण्यासाठी धन्यवाद. बटाटे उकडून ठेवलेत आणि त्यालाच मस्त एकदम हे काढत बसलेत, सालं काढत बसलेत. आणि इकडे हा मित्र, काय नाव तुझं? रोहित ना? हा, रोहित मित्र कांदा कापून देते बघा. इथे पाववाला पण आलाय आपला मित्र, जो Misal पावसाठी पाव लागतात ना ते घेऊन. आणि या बाजूला सुनील सरांच्या मिसेस पण आलेल्या आहेत. नमस्कार वहिनी. हो, बरं वाटतंय बघा, आपले परिवारातले सदस्य क- काम करतात आणि त्यांना मदत करायला आल्यात ना. नेहमी येत आहे तुम्ही?
हो हो.
हां, हा, नेहमी येत असतात सकाळी सकाळी उठून. म्हणजे काय काय करताय तुम्ही इकडे येऊन?
सकाळी बटाटे सोलायचे, नंतर सॅटर्डे संडे कांदा जरा कापून द्यायचा आपण, दिवाबत्ती वगैरे करायची.
हां हां हो, म्हणजे मदतीचा हात द्यायला येत आहे ना एक प्रकारचा. आणि हे काय करताय तुम्ही?
वड्याचा मसाला आहे.
अच्छा, वड्याचा मसाला, म्हणजे वडापाव, भजीपाव सर्व मिळतंय ना. मस्त त्यांची शेगडी आहे, त्याच्यावरती एक कढाई ठेवले आणि वड्याची उसल बनवणार. तर शेगडीवरती आपण तेल गरम करत ठेवलं आहे आणि इकडे जे काही साहित्य आपल्याला लागतात उसल बनवण्यासाठी ते इकडे बघा, कढीपत्ता दिसतंय. हे घरगुती मसाले आहेत काय तुमचे?
हा,
घरगुती मसाला. हे काय आहे दुसरा?
गरम मसाला, हळदी आणि मिरची पावडर.
हां, गरम मसाला, हळदी, मिरची पावडर आणि ही चटणी आहे ना खोबऱ्याची, खोबऱ्याची चटणी, कांदा आणि इकडे जिरा राई दिसते तुम्हाला इकडे. आणि इथे अख्खा मसाला. तेल गरम झाल्यावरती जिरा राई टाकलाय ना?
जिरा राईस.
हा, जिरा राई टाकलाय बघा. हा, एकदम सिक्रेट रेसिपी दाखवतात बघा तुम्हाला.
आणि त्याच्यानंतर कढीपत्ता. सकाळी सकाळी आपण पाच साडेपाच वाजता झोपलेलो असतो आणि इकडे बघा काय काय होत असते. अरे वा, मस्त सुगंध आला कढीपत्त्याचा. आणि जी वाटून ठेवले होते, वाटणच बोलतात ना याला?
हा,
हा, कसला वाटण आहे ह्यो?
मिरची, अद्रक, लसूण पेस्ट.
हा, मिरची अद्रक लसूण पेस्ट आहे ती, तीच आता तेलामध्ये टाकली. हे बघा, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही हॉटेलचे व्हिडिओज भरपूर बघितलेत, त्यांचा किचन बघितलाय, तिथे मासली कशी तयार होते ते बघितलंय. आज श्री समर्थ मिसल वडापाव सेंटरमध्ये मिसलची भाजी, वड्याची भाजी कशी बनते ते बघा. हे बघा, खूप भारी वाटतं. हं? सुनील माली साहेब, जसं तुम्ही म्हटलं अठरा वर्ष झाली तुम्हाला या व्यवसायामध्ये, हां, अठरा वर्षापासून तुम्ही Misal बनवताय, तर या चवीबद्दल तर आपण मीच मागच्या दोन तीन वर्षापासून येतोय, एकदम अप्रतिम चव आहे. सकाळी उमाची पण म्हणजे उमाला पण इच्छा झाली कुठं Misal खायची तर आम्ही नेहमी इकडेच येत असतो. तर सुनील सर काय सांगणार, कशी सुरुवात झाली आपल्या Misal?
माझी सुरुवात पाचवी शाळेला असल्यापासून पनवेलमध्ये सुरुवात झालेली.
हां,
मोठ्या भावाचा दुक बिझनेस होता पनवेलला, तिथनं आमची सुरुवात झाली.
बरोबर. अच्छा.
शाळेतून येऊन मी ते व्यवसाय चालू करायचो.
हां, म्हणजे बाबांपासून तुमचा हा व्यवसाय आहे काय?
नाही नाही, मोठा मोठा भाऊ.
भावा, मोठा मोठा भाऊ, मोठ्या भावानी सुरुवात केलेली आणि त्यांच्याच मदतीला तुम्ही पाचवीला होते तेव्हापासून जायचे ना?
हो,
मग तुम्हाला पहिल्यापासून अ, हे बनवायची आवड होती की बघून बघून तुम्ही शिकलं?
पहिलेपासून बनवायची, बघून बघून पहिलेपासून बनवायची मला आवड होती.
हा, जेवण बनवायची आवड होती ना? त्याच्यानंतर काय झालं?
पहिली आपली हातगाडी होती, त्याच्यानंतर आपलं छोटंसं गाळं झालं.
हां. हां,
छोट्याशा गाळ्यावरनं नंतर मग गर्दी व्हायला लागली, त्याच्यामुळे मी हा मोठा गाळा घेतला.
बरोबर.
आणि आपलं खारघरमध्ये आल्यानंतर स्वप्न होतं की खारघरमध्ये आपल्याला स्वतःचं घर पाहिजे.
हो.
स्वतःचं घर पहिलं घेतलं. त्याच्यानंतर मग इच्छा झाली की आपण गाडी घ्यायची, गाडी घेतली. याच बिझनेसवरती मी एवढा वेळ हे केलेला आहे.
म्हणजे हे सर्व जे काय आहे तुमच्या परिवाराच्या सपोर्ट मुळे आहे ना फुल? हां, मग तुम्ही जमीन नाही विकली?
परिवाराच्या सपोर्ट.
हां, मग जेव्हा तेव्हा तुमच्याकडे काहीच नव्हता.
नाही, जमीन नाही, काही नव्हतं
हां, मग तेव्हा कसं काय प्लॅनिंग केली, तेव्हा कोणी मदत केली तुम्हाला?
तेव्हा. मदत आमच्याकडं एक वस्तू होती, ती वस्तू मोडून शनी आम्ही इथं बिझनेस चालू केला.
हां. म्हणजे तुम्ही सेल्फ मेड माणूस आहेत ना, शून्यातून वर आलेले आहे, विश्व शून्यातून विश्व निर्माण करणारे माणसं आहेत.
शून्यातून विश्व निर्माण.
त्यांचीच मेहनत आज तुम्हाला कुठं ना कुठं बघायला मिळतंय बघा. म्हणजे एक मॅसेज मिळतोय, तुमच्याकडे काय असेल काय नसेल, पण तुम्ही मेहनत करायचे थांबू नका, फळ तुम्हाला मिळणारच मिळणार ना. तुमची मेहनत चांगली असेल, प्रामाणिकपणा असेल तर तुम्हाला हा चांगला फळ देव देतच कधी ना कधी.
प्रामाणिकपणा असेल
हे बघा,
आणि त्याच्यामुळं आमचं मिसळपावचं नाव श्री समर्थ Misal ठेवलं. त्याच्या कृपेने सर्व व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे तरी काय काय भेटत असते आपल्याकडे?
हा माझी फेमस Misal pav, वडापाव आणि आपली ती ग्रीन चटणी असते ती फेमस आहे.
हां. हो. हां, Misal pav, vada pav, green चटणी फेमस आहे. आणि हे काय टाकलंय आता?
गरम मसाला.
गरम मसाला टाकलाय बघा. जर तुम्ही कुठे राहत असाल जवळपास नवी मुंबईमध्ये आणि Misal खाण्याचे शौकीन असाल आणि शोधत असाल तर Kharghar सेक्टर बारामध्ये या. तुम्हाला हे बघा असे एकदम प्रोफेशनल पद्धतीमध्ये इथे Misal बनत असते. हे बघा, हेच एवढा टेम्पटिंग वाटतंय, चवदार वाटतंय. Misal कसे असेल ते विचार करा नक्की. तर इकडे बघताय वड्याचा मसाला तयार झालेला आहे आणि आपले सर्व मित्र बटाटे पण सोलतात एकदम पटापट पटापट. काय मित्र, काय नाव तुझं? अनिल माली. हे सुनील सरांचे भाऊ आहेत का तुम्ही? सुनील सरांचे भाऊ आहे. तरी किती माणसांसाठी आपण ही Misal तयार करतोय? हा, दोनशे तीनशे माणसांसाठी ना? कमीत कमी वीस तर वीस किलो बटाटे असतील ना? पन्नास किलो, पन्नास किलो बटाटे आहेत, त्यांनाच सोलतात बघा. आता हे काय याच्यात टाकशील काय? वड्याच्या उसल जे मसाला आपण तयार केलाय त्याच्यामध्ये ही सर्व बटाटे टाकणार आहे बघा. तर कशी तयारी असते Misal सेंटरमध्ये, वडापाव सेंटरमध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा. तर एक बाजूला बटाटे सोलतात आणि हा मित्र बघा बटाट्यांना स्मॅश करतोय. हे बघा, खूप एकदम युनिक रेसिपी तुम्हाला आज बघायला मिळते. नक्की आपल्या सुनील मालीसाठी आणि त्यांच्या टीमसाठी नक्की लाईक करा. हे बघा, आता तुम्ही बटाट्याची उसल कशी बनवतात ते बघितलं. आता आपण आणखी एक टोप घेतलाय आणि त्याच्यामध्ये Misal बनवतो ना. हा, Misal बनवताना दिसतात. आणि मिसलचे साहित्य बघा, हा जिरा, राई, तेजपत्ता, अख्खा मसाला सर्व घेतलाय, कढीपत्ता आणि भरपूर सारा कांदा आहे. म्हणजे ही मिसलचा मसाला बनवणार ना तुम्ही हे?
हो, मिसळचा मसाला.
हा, मिसलचा मसाला आणि सोबत आपले घरगुती सर्व मसाले, हळदी आणि गरम मसाला आहे ना, सर्व काही आहे. आणि कमीत कमी किती किलोचा असेल हे?
दहा किलो, तीस किलो Misal होणार आहे.
पंचवीस तीस किलो. तीस किलोची Misal कशी बनवतात ते बघा. म्हणजे आपण हे सर्व नेहमी बनवत असतो ना, सकाळचा हाच रुटीन आहे ना तुमचा, वड्याची Misal बनवा, उसल बनवा आणि मिसलची तयारी करा.
नेहमी आज रोटी
तर तेल गरम झाल्यावरती हे सर्व जे आपण दाखवलं होतं तेजपत्ता, जिरा वगैरे ते टाकलंय बघा त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकताना दिसतात तुम्हाला हे बघा. आणि मस्त कालता आहे त्यांचा, त्याच्याने सर्व मिक्स करणार बघा. हे बघा कशी Misal बनवली जाते ते पण आज तुम्हाला बघायला मिळतं. कांदा बघा, बापरे किती किलो कांदा होता ह्यो तरी? सात किलो, सात किलो कांदा बघा कापलाय आणि त्याच्यामध्ये टाकलाय. हा, खूप भारी एकदम युनिक रेसिपी आहे. अली साहेब, श्री समर्थ Misal वडापाव सेंटर म्हटलं तर हा तुमचा एकच ब्रांच आहे की तुमचे आज अलग अलग पण आहे दुसऱ्या इथं नवी मुंबईमध्ये?
हे एकच ब्रँच, आम्ही फ्रँचायसी अजून दिलेली नाही.
हे एकच ब्रांच आहे ना? फ्रँचायसी दिली नाही ना?
नाही
जर एखाद्याची इच्छा असली फ्रँचायसी देण्याची तर दे देणार का तुम्ही?
हो, देणार, तयारी आहे आमची.
हा, मग त्यासाठी काय करावं लागेल त्यांना?
जे आपण फ्रँचायसी देतो, आम्ही त्यांना ट्रेनिंग देऊ.
Misal कशी बनवतो, मिसलची रेसिपी कशी असो, ती ट्रेनिंग देऊन क्षणी त्याच्यानंतर त्यांना आम्ही तिकडे पाठवतो.
हो हो. हे बघा, एखादा जर विचार करतोय वडापाव सेंटर टाकायचा, Misal सेंटर टाकायचा, तर आपल्या माली साहेब आहेत, त्यांना भेटून तुम्ही ट्रेनिंग घेऊन असा त्यांची फ्रँचायझी घेऊन तुम्ही Misal टाकू शकता. हे बघा, आणखी कांदा, बापरे किती कांदा असते मिसलमध्ये. आणि अजून आपण त्याच्यावरनं पण कांदा लिंबू मागत असतो बघा. आज कांद्याचा काय भाव आहे?
ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो कांदा आहे बघा. सर्व इथे महागाई वाढलेली आहे, पण जी क्वालिटी आहे ती मेंटेन केली आहे ना पहिल्यापासून.
पहिल्यापासून
हां, जी काय क्वालिटी आहे ती मेंटेन केलेली आहे, म्हणूनच गिराक येत असतो.
आता अठरा एकोणीस वर्ष झाले, क्वालिटीमध्ये कधी बदल नाही आपला.
हां हां,
जे आहे तेच मसाले असणार.
बरोबर बरोबर. क्वालिटीवरतीच माणूस टिकून राहिलेला असतो. जर क्वालिटी चेंज केली की माणूस पण बिघडतात, डायरेक्ट दुसरा रस्ता पकडतात. म्हणून व्यवसायामध्ये जे काय क्वालिटी असते तुमची, ती क्वालिटी शेवटपर्यंत तशीच ठेवा. कांदा शिजलेला आहे बोलता बोलता, आणि इकडे बघताय हल्दी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. ही हल्दी वगैरे पण तुम्ही स्वतःच बनवता?
हो, घरी
हां, सर्व घरगुती पदार्थ आहेत. आणि त्याच्यामध्येच बघा मटकी Misal ना, मटकी Misal बनतंय बघा.
नक्की मिसळ.
आणि त्याच्यानंतर गरम मसाला, हा, हे बघा गरम मसाला टाकून सर्व मिक्स करत घेतलाय.
गरम मसाला.
मग दररोज हे साडेपाच वाजता का चार वाजताच उठताव तुम्ही?
चार वाजता रोज, चार वाजता.
चार वाजता उठताव. हां, बटाटे शिजवताव, मटकी वगैरे रात्रीच भिजवत ठेवत असणार ना?
हां,
हां, आणि त्याच्यानंतर मसाला पण टाकताना दिसतात बघा, लाल मसाला पूर्ण.
लाल मसाला नाही, दोन किलो,
बापरे, हे बघा. आ, म्हणजे ही कमीत कमी दोनशे तीनशे लोकांसाठी असेल ना Misal? हां, साडेतीनशे चारशे लोकांसाठी हे बघा Misal बनते.
साडेतीनशे चारशे लोकांसाठी,
बापरे. हम्म.
चारशे लोकांसाठी.
चारशे लोकांसाठी. आणि कलर बघा कसा आलाय त्याला, झणझणीत Misal होणार आहे एकदम. हे बघा, भारीच वाटतंय एकदम. आणि हे काय सुका खोबरा आहे काय? सुक्या खोबऱ्याचा वाटण पण आलाय जो त्याच्यामध्ये जाणार आणि करीची जाडी वाढवणार ना तो.
हां,
हा, थिक ग्रेव्ही होणार आहे त्याच्यामुळेच. हे बघा, तर आता आपण त्याच्यामध्ये वाटण पण टाकूया. हे बघा, गाढ गाढ Misal होतं एकदम.
आमच्याकडे शेंगदाणा खोबराच असतो.
अच्छा,
कोणी Misal जाड होण्यासाठी बेसन लावला जातो, पीठ लावला जातो, ते आपल्याकडे नाही.
हां
ओनली शेंगदाणा खोबऱ्याचा वाटण असतो.
हां, शेंगदाणा खोबऱ्याच्या वाटणामधली Misal दिसते तुम्हाला. हे बघा, सुनील साहेब तर मसाला बनवतात, पण इथे अनिल सर आहेत. काय लि- लिंबू वगैरे कापताव काय? हा, प्रत्येक माणसाला लिंबू वगैरे द्यायला लागते ना आपल्याला Misal सोबत, त्याची पण साईड बाय साईड तयारी चालू असते बघा. कोण थांबत नाही इकडे, जेवढी मंडळी आहेत ते सर्व एकदम बिझी आहेत बघा. कोण कांदा काय आणून देतंय, कोण अ, खोबऱ्याचा वाटण काय घेऊन येतंय, कोण लिंबू काय कापतंय, सर्व तयारी चालू आहे. आणि आता आपण याच्यामध्ये मटकी टाकणार आहोत बघा. बापरे, हम्म, एवढ्या वेळा मी Misal खाल्ली पण पहिल्यांदा बघतोय कसं बनवतात ते बघा, मस्त वाटतंय. तर तुम्ही पण पहिल्यांदा बघत असाल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मेहनत बघा त्यांची किती आहे ती. बापरे, म्हणजे हे सुरुवातीपासून तुम्हीच बनवत आलेत ना?
हो.
हां, अजूनपर्यंत दुसरा कोणी शेफ नाही.
नाही.
आता अठरा वर्ष झाली, एखाद्याने कोण माणूस आणला असता आणि साईडला उभं राहून फक्त त्याला डायरेक्शन दिलं असते, पण तुम्ही सुनील माली सरांची मेहनत बघताय. हे बघा, अठरा वर्षापासून तेच करतायत आणि आज पण तेच करत आलेत. हा, खरंच मनापासून खूप भारी वाटलं सुनील सर, भरपूर काही शिकण्यासारखं आहे तुमच्याकडनं. हे बघा कशी Misal बनवतात ते बघा. हम्म, जोपर्यंत आपल्या काय बोलता मालकाचं लक्ष नसते तोपर्यंत काय मजा नसते. हा, हे बघा आता ही सर्व मिक्स करणार त्या रश्श्यामध्ये. मटकी स्प्राऊट बघता आता मसाला रेडी झालेला आहे, मटकी वगैरे सर्व टाकून, आणि आता आपण ग्रेव्ही बनवणार. हां, तर अशा किती प्र किती ग्रेव्ही बनवणार बनतील याच्या?
एक पाच टोप बनणार.
पाच टोप बनणार ना? हां, म्हणजे कमीत कमी चारशे पाचशे लोक आरामात खातील ना याच्यामध्ये?
हो.
हां, पाच टोप असे बनवणार एकदम, त्याच्यामध्ये ग्रेव्ही बनवून आहे बघा. हम्म, तर हे मसाला होता मिसलचा मसाला, वड्याचा मसाला, मिसलचा मसाला. आता ग्रेव्ही पण बघूया कशी बनवतात ती. हा पाणी उकळत ठेवलाय काय ग्रेव्हीसाठी? हे बघा. हां, तर कुठनं कुठनं लोक येतात आपल्याकडे Misal खायला?
वाशी, मुंबई, ठाणा,
हां, वाशी, मुंबई, ठाण्यावरनं,
पुण्यावरून सुद्धा Misal खाण्यासाठी येतात.
पुण्यावरनं पण लोक येतात ना Misal खाण्यासाठी? अरे वा. हां, तर मी काय विचारतोय, कधी बंद असते आपला दुकान?
बंद नाही, बंद कधीच नाही.
हां, कधीच नाही ना? आणि सकाळी किती वाजता सुरू होते तरी?
सात वाजता रेडी होतो, सात ते एक वाजेपर्यंत असतो.
हां, हो. आणि संध्याकाळी?
संध्याकाळी नाही, एकच टाईम, सात ते एक, फक्त सकाळी.
फक्त सकाळीच ना? हां, जर तुम्हाला इच्छा असेल खायची तर सकाळी सात ते एक मध्ये तुम्ही कधी पण येऊन असे झणझणीत Misal खाऊ शकता. मग Misal आहे तयार होते तर Misal सोबत पाव पण असतात ना? हा, हे बघा पावाच्या लाद्या इकडे आणून ठेवल्यात त्यांनी. या बघा, सर्व स्टोर सर्व तयारी करून ठेवली त्यांनी. आता या सर्वजण Misal खायला. सहा वाजून चाळीस मिनिटं झाली, अजूनपर्यंत आपली मिसलची तयारी होते, म्हणजे ऑलमोस्ट झालेली आहे. इकडे बघताय तुम्ही साडेसहा वाजता आपला मित्र आलेला आहे Misal खायला. क्या नाम है आपका?
सतीश सतीश.
सतीश है. इकडे कब से आ रहे हो यहाँ पे Misal खाने?
छः सात साल हो गए.
छः सात साल से. तो क्या स्पेशलिटी क्या है इधर खाने के लिए?
इनका Misal बहुत अच्छा है, इनकी चटनी बहुत अच्छी है.
चटणी,
चटनी बहुत डिफरेंट है सब Misal से.
हाँ, कुछ युनिक अलग टेस्ट मिलता है क्या?
हाँ, कुछ अलग टेस्ट.
हां, सहा सात वर्षापासून येतोय आणि बरोबर साडेसहा वाजता हजेरी लावली बघा Misal खायला. इकडेच कुठे ना कुठे आपले माळी साहेब जिंकतात, जे त्यांच्या मेहनतीचा फल त्यांना भेटतंय. हां, असे रेग्युलर कस्टमर बघून खूप भारी वाटत असेल ना तुम्हाला? हां
रेग्युलर कस्टमर बघून मला खूप भारी वाटतो.
हां
सकाळपासून चालूच असतात. आपलं दुकान एका दिवशी बंद असेल पण ते यायचे थांबत नाही.
हां, ते यायचे थांबत नाही. बघा, कष्ट करताय तर कुठं ना कुठं देव कोणाला आणि कोणाला कोणत्याही कोणत्या रूपामध्ये पाठवतच असतंय बघा तुमच्याकडे. हे बघा, आता काय वड्या बनवणार ना?
हां, बरं.
हां, वड्या बनवणार आणि त्याचे वडे तयार करणार. तर मी काय म्हणतो माळी साहेब, आता एवढी लोक आहेत आपल्याकडे कामाला, हां, तर ह्या वड्या वगैरे बनवून त्यांच्याकडनं का नाही घेत तुम्ही?
कारण कस्टमर जे आपले आहेत ते सांगतात आम्ही दुसऱ्यांच्या हाताची चव खायला येत नाही, तुमच्या हाताची चव असतो तीच आम्हाला आवडतो.
हां,
त्याच्यामुळं त्यांच्या हातातून बनवून आम्ही घेत नाही, आम्ही स्वतःच बनवतो. मी नसलो तर माझा भाऊ बनवतोय, पण आम्ही दोघंच जण आहोत.
अरे हां, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे जे प्रत्येकाच्या हाताची चव थोडी वेगळी असते आणि म्हणूनच तेच करत आलेत आणि तेच करतायत बघा. Misal झाली, वडे झाले, भरपूर सारे Misal खाण्यासाठी पण आले, पण काही लोक व्हिडिओमध्ये येण्यासाठी ते लोक कम्फर्टेबल नव्हते म्हणून ते तुम्हाला दाखवता नाही आले. पण सुरुवात झालेली आहे बघा. आता वडा बघा मस्त. किती वडे वाटतात तुम्हाला ते पण कमेंट करा. किती आहेत हे वडे?
पण
पन्नास. हे बघा पन्नास वडे आहेत.
एकाला.
व्हिडिओ पॉज करा आणि काउंट करून सांगा एक्झॅक्ट किती वडे आहेत ते. हे बघा, आणि हळूहळू गर्दी बघताय तुम्ही, सर्वजण वडा Misal सर्व खायला आलेत बघा. सातच वाजलेत आता, नऊ वाजता काय असेल ते विचार करा. आता Misal कशी भरली जाते ते तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला आपण वड्याचा जो मसाला बनवला तो टाकलाय, फरसाण टाकलाय आणि आता त्याच्यावरती रस्सा टाकणार ना मिसलचा. हा, हे बघा हरीच रस्सा, मिसलचा रस्सा टाकलाय आणि कांदा टाकणार त्याच्यावरनं. हे बघा लिंबूसोबत मस्त झणझणीत Misal आता एन्जॉय करणार. हा बघा आपला मित्र आलाय बॉडी बिल्डर, तोच आज Misal खाणार. तो ऑर्डर जास्ती बसून खावायला येतात का पार्सल असतात जास्ती?
संडेला पार्सल.
जास्त पार्सल असतात ना? हां, पण बसून खाणारी पब्लिक पण आहेत ना? हां, जे कोणी ज्यांची जशी इच्छा असेल तशी तुम्हाला मिळेल. इथनं पार्सल घेऊन जाताय तरी पण तुम्ही खाऊ शकता, किंवा इथे बसायला पण चांगली व्यवस्था आहे. बाहेर पण दोन स्टूल लावलेले आहेत, आतमध्ये पण तुम्ही आरामात निवांत बसून इथे Misal, वडा, कांदा भजी सर्व काय खाऊ शकताय बघा. तर अनुज आहे आपल्या मित्रासोबत Misal खायला आलाय. काय बोलणार अनुज, कशी आहे चव?
खारघरमध्ये एक नंबर मिसळ म्हणजे समर्थ मिसळ.
अरे वा, Kharghar एक नंबर Misal खाताना दिसतंय बघा. काय स्पेशालिटी आहे याच्यामध्ये तुला वाटतंय?
स्पेशालिटी म्हणजे यांची ही ग्रीन चटणी आहे, त्यात ते मिक्स करून तुम्ही खाल याच्यामध्ये टाकून एक नंबर आहे.
हा, या ग्रीन चटणीसोबत.
हां, ग्रीन चटणीमध्ये
हा, हे बघा, या ग्रीन चटणीसोबत जी Misal खाण्याची मजा आहे ती वेगळीच आहे. आणखी एक मित्र आहे. मित्रा, काय नाव तुझं?
निशांत.
निशांत. तू काय बोलणार?
नाही, खूप मस्त आहे टेस्ट, एकदम एक नंबर आहे.
हो, नेहमी येता हो तुम्ही?
हो, रेग्युलरली.
रेग्युलर रेग्युलर येत असतात आणि Misal आवडीने खात असतात बघा.
संडेला गर्दी असते म्हणून आज सकाळी लवकर आलो, खायला भेटणार म्हणून, नाही तर भेटत नाही खायला.
हा, म्हणजे किती वाजता यायला पाहिजे एकदम आरामात बसून खाण्यासाठी?
साडेसहा किंवा सात.
हा, त्याच्यानंतर प्रचंड गर्दी.
हां, अकराच्या नंतर आला तर काय भेटणार नाही, अकराच्या नंतर सगळं संपून जातं.
हा हा, निवांत बसून खायची इच्छा असेल तर साडेसात पर्यंत या तुम्ही, नाहीतर तुफान गर्दी असतोय सांगतोय. बघा कैसा आहे, बढिया. हा, जो आपला एकदम बॉडी बिल्डर मित्र आहे. क्या वडा खाया ना? Misal Misal खाया, Misal भी खाया, वडा भी खाया, कैसा लगा?
एक नंबर टेस्ट है भाई.
एक नंबर चव आहे बघा. तो कहाँ से हो आप प्रॉपर?
मैं भांडुप से हूँ भाई.
भांडुप से हो, तो इधर काम के लिए आए थे क्या?
इधर मैं ढोल बजाने आया हूँ.
अच्छा अच्छा, ब्रास बँडवाले आहेत का तुम्ही? अरे वा, भांडूपवरनं ब्रास बँडवाले आहेत आणि Misal खायला लागले. तो भांडूप में खाते रहेंगे ना Misal?
हाँ, भांडुप का थोड़ा अच्छा टेस्ट है.
कैसा रहता है इधर? अच्छा टेस्ट आहे. हे बघा, त्यांना पण चव आवडली. तुम्ही पण येत आहे सेक्टर बारामध्ये, आरामात आपली गाडी इथे कुठंतरी पार्क करून इथे तुम्ही येऊ शकता, एकदम झणझणीत Misal खाऊ शकता. सुनील माली साहेब, खूप भारी वाटलं. तर आता मी पण ट्राय करतो Misal तुमची. हां, <laughs> तर आता आपण पण Misal आणि भजी झाली का रेडी?
या, खाऊन घ्या तुम्ही. नाही, भजी नाही रेडी झाली, भजी बनव.
हां, बटाटा भजी नाही रेडी झाली, पण आपण वडा आणि Misal आपण ट्राय करून बघूया. चला तर आपली पण Misal आलेली आहे आणि इकडे बघताय मस्त कांदा, लिंबू, कोथिंबीर मारून दिलेली आहे आणि सोबत वडापाव, वडापाव चटणी आणि हा रस्सा. याला तरी पण बोलतात काय? पुण्यामध्ये सॅम्पल बोलतात ना याला? हा हा, आपल्याकडे तरी बोलतात, पुण्यामध्ये सॅम्पल बोलतात. तीच आलेली आहे बघा. तर पुणेकर तुम्ही पण व्हिडिओ बघत असाल तर नक्की या इकडे चव घ्यायला. हे बघा Misal, मिसलचा पहिला घास खाऊन बघूया आपण. एकदम जबरदस्त. <clears throat> म्हणजे जेवढ्यापैकी जेवढ्या प्रमाणामध्ये तिखट पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये तिखट आणि सर्व काही एकदम प्रॉपर शिजलेलं आहे. भारीच लागतंय. नक्की या इकडे, हायली रेकमेंड. जर तुम्ही खारघरमध्ये, नवी मुंबईमध्ये कुठे Misal शोधताय आणि भरपूर सारे Misal ट्राय करून तुम्हाला आवडत नसेल तर नक्की या श्री समर्थ Misal वडापाव सेंटरला. आपले माळी साहेब आहेत, आपलेच गाववाले आहेत, तुम्हाला इकडची Misal आवडेलच आवडेल. सकाळी सात वाजताच तुम्ही गर्दी बघितली, नऊ वाजता तर भयंकर गर्दी असते. तर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. स्पेशालिटी यांची चटणीमध्ये आहे. अ, जे लोक येतात खायला त्यांना इकडची हिरवी चटणी आवडते.
हाय दम आहे या चटणीमध्ये, ते चिंच वगैरे टाकून बनवलेली आहे. पहिला पहिला घास खाऊनच तुम्ही एकदम फ्रेश व्हाल, आवडेल तुम्हाला. तर आपल्या टेबलच्या बाजूलाच शैलेंद्र सर आणि योगेश सर फर्स्ट टाइम आलेत ना तुम्ही Misal खायला? बघा ट्राय करून कशी लागते. हां, तर आता आपण तर आपला रिव्ह्यू शेअर केला आहे, आता तेही त्यांचा रिव्ह्यू शेअर करणार बघा तुमच्यासोबत. पहिला घास खाऊन कसं वाटलं? कैसा लगा? हां, ठसका बसला ना?
झणझणीत एकदम.
हा, एकदम झणझणीत आहेत बघा. <clears throat> आणि शैलेंद्र सर पण आहेत. हम्म, आवडली ना ती चटणी? खाऊन बघा, आवडेल तुम्हाला. हिरवी चटणी, हां, हिरवी चटणी सोबत खाऊन बघा सर. <clears throat> पहिल्यांदा झालेत आणि त्यांना एकदम पहिला घास खाऊनच एकदम झणझणीत वाटली बघा. एन्जॉय करतात, करा करा. <clears throat> या नक्की मंडळी, तुम्हालाही आवडेल इकडची चव. जे काही आहे ते मालक स्वतः बनवत असतो आणि जो स्पेशालिटी आहे त्यांची, जो सुरुवातीला आपण मसाला दाखवला तुम्हाला बटाट्याचा उसल बनवताना दाखवली, ती Misal सोबत खाण्याची मजा काहीतरी वेगळीच आहे. तर येत आहे तुम्ही Misal pav, एक Misal दोन पाव येतील त्याच्यामध्ये साठ रुपयाला, वडापाव वीस, वडा एक प्लेट तीस, वडा उसल पन्नास. हे बघा पन्नास साठ रुपयामध्ये तुम्ही शंभर रुपयामध्ये तुम्ही म्हणजे पोटभर नाश्ता करून जाऊ शकता. हे बघा श्री समर्थ Misal वडापाव सेंटर. काय नाव तुझं? नाव कैवल्य.
कैवल्य.
काय घेऊन चाललायस इकडनं? घेऊन चाललाय वडा खाणार ना?
वडा.
हा, याच्या आधी खाल्लायस काय कधी?
हो.
कसं लागतंय?
चांगलं.
चांगलं लागतंय ना? जा जा, आज सुट्टी आहे ना तुला? हा, अभ्यास नको करू, वडापाव खा. चल बाय. चला माले साहेब, मजा आली तुमचा टीम वर्क बघून, डेडिकेशन बघून खूप भारी वाटलं. भरपूर काही शिकण्यासारखं आहे आणि स्पेशली जी Misal आहे अप्रतिम. मलाच नाही, सर्व जेवढे मंडळीला विचारलं आपल्याला सर्व सर्व आवडीने येतात आणि एक आपुलकीपणा आहे तुमचा, जे तुम्ही कस्टमरला जे ट्रीट करताय, म्हणजे त्यांना जो जी सर्व्हिस देताय ती सर्वांना आवडते आणि आवडीने तुमच्याकडे येतात. अं, अनिल सर, मस्त वाटलं, भारी वाटलं. तुमचे पण खूप मेहनत आहे, जी टीम आहे ती पण चांगली सपोर्टिव्ह आहे, पूर्ण घर परिवार आपला सपोर्ट करतोय, हे बघून एक भारी वाटलं बघा. तर या नक्की, जो मसाला जो तुम्ही सुरुवातीला दाखवला ना बटाट्याचा, हा त्याच्यासोबत मिक्स करून Misal खायची मजा वेगळीच आहे, आवडेलच आवडेल तुम्हाला. तर धन्यवाद आपल्याला संधी देण्यासाठी, तुमच्या Misal सेंटरचा व- जो व्हिडिओ बनवला आपण त्याची संधी देण्यासाठी धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्व व्ह्युअर्सकडनं. असंच कार्य ठेवा. चला येतो पुन्हा. Thank you.